बुधवार 2 एप्रिलला लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक सादर करण्यात आलं. सध्या या विधेयकाची देशभरात चर्चा सुरू आहे. लोकसभेत या विधेयकावरून मोठी खडाजंगी पाहायला मिळाली. विधेयकाच्या समर्थनार्थ एनडीएतले घटक पक्ष एकजूट आहेत, तर इंडिया आघाडीही याला पूर्ण ताकदीनं विरोध करताना दिसते. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा या विधेयकाला सुरुवातीपासूनच विरोध आहे. या विरोधात आपण कोर्टात जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सरकारनं विधेयक मागे घेतलं नाही तर शेतकरी आंदोलनाप्रमाणे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डानं दिलाय. एकीकडं या विधेयकावरून देशातलं राजकारण तापलं असतानाच महाराष्ट्रात वक्फ बोर्डच्या किती मालमत्ता आहेत याचीही माहिती देण्यात येते. यापैकी वक्फच्या अनेक मालमत्तांवर अतिक्रमण करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत वक्फ बोर्डानं अनेक आदेश पारित केले, पण एकही मालमत्ता परत मिळालेली नाही. आता वक्फ बोर्डाकडून खाजगी मालमत्ता बळकावण्याचा आरोप होत असतानाच महाराष्ट्रात वक्फच्या जमिनींवरच अतिक्रमण झाल्याचं सांगितलं जात आहे. सध्या देशभर गाजत असलेल्या वक्फ बोर्डाची महाराष्ट्रात काय स्थिती आहे, वक्फ बोर्डाची राज्यात कुठे आणि किती मालमत्ता आहे, त्यापैकी किती मालमत्तांवर अतिक्रमण झाल्याचं सांगितलं जात आहे, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. महाराष्ट्रात 1 जानेवारी 1996 पासून वक्फ कायदा 1995 लागू करण्यात आला. राज्य सरकारनं या कायद्याअंतर्गत 2002मध्ये महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाची स्थापना केली. त्यापूर्वी राज्यात मराठवाडा वक्फ मंडळ होतं. ते फक्त मराठवाड्यातल्या मालमत्तांपुरतंच मर्यादित होतं. उर्वरित महाराष्ट्रातल्या वक्फ मालमत्तांचं मॅनेजमेंट 1950च्या बॉम्बे पब्लिक ट्रस्ट कायद्यांतर्गत चॅरिटी कमिशनरकडून केलं जायचं. हा कायदा लागू झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाला संपूर्ण राज्यातल्या मालमत्तांची जबाबदारी देण्यात आली. या वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रात एकूण 23,566 मालमत्ता आहेत. या मालमत्ता 37,330 हेक्टरवर आहेत. ह्यापैकी सर्वाधिक 15,877 मालमत्ता या मराठवाड्यात आहेत. त्यांचं एकूण क्षेत्रफळ 23,121 हेक्टर एवढं आहे. मराठवाड्यानंतर वक्फ बोर्डाच्या सर्वाधिक मालमत्ता पुणे विभागात आहेत. पुणे विभागात वक्फच्या 2,728 मालमत्ता असून त्यांचं क्षेत्रफळ 3,724 हेक्टर इतकं आहे. कोकणातही वक्फच्या मालमत्ता आहेत. इथं वक्फ बोर्डाच्या एकूण 1,724 मालमत्ता असून त्यांचं क्षेत्रफळ 2,339 हेक्टर एवढं आहे. यानंतर नाशिक विभागाचा नंबर लागतो, जिथं वक्फच्या 1,455 मालमत्ता आहेत. त्याचं क्षेत्रफळ 3,340 हेक्टर एवढं भरतं. अमरावती विभागात वक्फच्या 1,310 मालमत्ता आहेत. त्याचं क्षेत्रफळ 1,102 हेक्टर एवढं आहे. तर नागपूर विभागात वक्फच्या 470 मालमत्ता असून त्यांचं क्षेत्रफळ 3,704 हेक्टर एवढं आहे. आता या झाल्या वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रातल्या एकूण मालमत्ता. पण यापैकी अनेक मालमत्तांवर अतिक्रमण झाल्याचा वक्फ समितीचा दावा आहे.
वक्फ समितीच्या अहवालानुसार अतिक्रमणाचं सर्वाधिक प्रमाण मराठवाड्यात आहे. मराठवाड्यात वक्फच्या सर्वाधिक मालमत्ता आहेत. इथंच सर्वाधिक मालमत्तांवर अतिक्रमणही झालंय. एकट्या मराठवाड्यात वक्फ बोर्डाच्या मालमत्तेच्या 60% जास्त भागावर अतिक्रमण झाल्याचं सांगण्यात येतं. राज्यभरात अतिक्रमणाचे अशी हजारो प्रकरणं आहेत. त्यांच्यावर वक्फ बोर्डाच्या कलम 54 अंतर्गत कारवाईची आवश्यकता आहे. तसंच या मालमत्ता परत मिळवण्यासाठी त्यांचा सतत पाठपुरावा करणं आवश्यक असल्याचं वक्फ समितीचं म्हणणं आहे. मराठवाड्यामध्ये वक्फच्या ज्या मालमत्तांवर अतिक्रमण झालं त्यातल्या 1088 प्रकरणांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश दिलेत, पण 30 जून 2007 पर्यंत यापैकी फक्त 21 आदेशांची अंमलबजावणी झाली होती. यातली 250 प्रकरणं सुनावणीसाठी होती, तर 483हून अधिक आदेश उपमहानिरीक्षकांकडे पाठवण्यात आले होते. या सगळ्यावर वक्फ बोर्डाच्या कलम 55 अंतर्गत अंमलबजावणी आवश्यक असल्याचं सांगितलं जातं. या आदेशांनाही आता तब्बल 18 वर्ष लोटली आहेत. त्यामुळं या अतिक्रमणांमध्ये आणखी वाढ झाल्याची शक्यताही वर्तवण्यात येते. आता वक्फ बोर्डाच्या या मालमत्तांवर अतिक्रमण झाल्याचं म्हटलं जातंय. मग यावर आत्तापर्यंत कारवाई का करण्यात आली नाही? तर वक्फ बोर्डानं यावर ॲक्शन घेतली नाही असं नाही. हे अतिक्रमण हटवण्यासाठी वक्फ बोर्डानं कारवाई सुरू केली होती. यासाठी बोर्डानं त्यांच्या कलम 51 अंतर्गत 42 आदेश दिले होते, पण यातली एकही मालमत्ता बोर्डाला परत मिळाली नसल्याचं सांगितलं जातं. याला कारण म्हणजे यातल्या बऱ्याचशा मालमत्तांचं बेकायदेशीर हस्तांतरण झाल्याचा दावा केला जातोय. यामुळं त्यांची ओळख पटवणं अवघड आहे. शिवाय या मालमत्तांची ओळख जरी पटवली तरी त्या मालमत्ता वक्फ बोर्डाला पुन्हा आपल्या ताब्यात घ्याव्या लागतील. हे आणखी मोठं आव्हान असल्याचं बोललं जातं. याशिवाय वक्फ बोर्डाच्या महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये मालमत्ता आहेत. यापैकी बऱ्याचशा मालमत्ता या मोक्याच्या ठिकाणी आहेत. या मालमत्तांचा विकास केला तर यामुळं बोर्डाला चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो, पण तिथले बेकायदेशीर धंदे आणि त्यावरच्या खटल्यांमुळं हे कामही रखडलं असल्याचं सांगितलं जातं. आता महाराष्ट्रात वक्फ बोर्डाच्या स्थापनेपासून कोणकोणत्या मालमत्ता विकसित करण्यात आल्या ते बघूयात. महाराष्ट्र सरकारनं महसूल आणि वन विभागाद्वारे वक्फ आणि त्यांच्या मालमत्तेचं सर्वेक्षण केलं होतं. याचा अहवाल 2007मध्ये सरकारला देण्यात आला. वक्फ बोर्डाच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत राज्यात एकूण 4 मालमत्ता विकसित करण्यात आल्या. सगळ्यात आधी 1975ला छत्रपती संभाजीनगरमध्ये सिटी चौक शॉपिंग कॉम्प्लेक्स विकसित करण्यात आलं. त्यानंतर 1983मध्ये लातूरमध्ये आझमगंज शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारलं गेलं. 1985 साली परभणी इथल्या तुराबुल हक कॉलनी इथं एक मालमत्ता विकसित करण्यात आली. तर 1998मध्ये लातूरच्या निलंगा इथं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्यात आलंय. या सगळ्या मालमत्ता मराठवाड्यातच विकसित करण्यात आल्यात. राज्यातल्या अन्य भागातल्या मालमत्तांची स्थिती काय आहे हे अजून तरी समोर आलेलं नसल्याचं सांगितलं जातं.
सध्या तरी देशभरात वक्फ बोर्ड आणि त्यांच्या मालमत्ता यांचा मुद्दा चांगलाच गाजतोय. वक्फ बोर्डानं अनेक जागांवर अतिक्रमण केलं असल्याचा दावा सत्ताधारी भाजपकडून वारंवार केला जातो. यावर नियंत्रण आणण्यासाठीच हे विधेयक आणलं असल्याचा दावाही पक्षाकडून केला गेलाय. पण राज्यात वक्फ बोर्डाच्या जागांवरही अतिक्रमणं झाली असल्याचं समोर आलंय. आता या सगळ्याचा प्रश्न कधी निकाली लागतो, वक्फ बोर्डाच्या जागांवर झालेल्या अतिक्रमणाचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.